जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या नेत्रंग ते शेवाळी रस्ता जिल्हा रुग्णालयापासून ते तळोदाकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंतच्या नेत्रांग ते शेवाळी या राष्ट्रीय महामार्गाच्या खड्ड्यांच्या दुरुस्तीचे काम विधानसभेची निवडणूक संपताच तात्काळ सुरू करण्यात आले आहे. मागील गेल्या कित्येक वर्षापासून नंदुरबार शहरातील नंदुरबार जिल्हा रुग्णालयापासून ते तळोदा रस्ता या नेत्रंग ते शेवाळी राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून, मागील गेल्या 1.5 ते 2 वर्षात किमान 7 ते 8 वेळा खड्डे बुजवण्याचे काम करण्यात आले आहे, परंतु अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वाहतूक असल्याकारणाने येथील खड्ड्यांचे काम करूनही अवघ्या 8 ते 15 दिवसातच पुनश्च या रस्त्यांची चाळण झालेली दिसून येते. तर कायमस्वरूपी उपाययोजना मागील 1.5 ते 2 वर्षापासून करण्यात न आल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तर या खड्डेमय रस्त्यांमुळे मागील गेल्या 5 ते 6 महिन्याच्या कालावधीत 4 ते 5 जणांचा बळी देखील गेला आहे, तरी देखील संबंधित विभागाला यांचे कोणतेच सोयरे सूतक उरले नाही. तर याच रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी माजी खासदारासह विद्यमान खासदारांनी देखील संबंधित विभागास लेखी तक्रार देऊनही कोणत्याही प्रकारची कायमस्वरूपी उपाययोजना होत नसल्याचे चित्र दिसत आहेत. तर या खड्ड्यांवर काम करून आपली उपजीविका भागविणारे ठेकेदार मात्र दर 2-4 महिन्यात खड्डे भरण्याचे काम घेऊन आपला खिसा भरण्याचे काम मात्र करीत आहेत. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याने या रस्त्यावरील खड्ड्यांची काम झाल्यानंतर 8 ते 15 दिवसातच पुनश्च या रस्त्याची परिस्थिती जैसे थे होत असते. त्यामुळे नंदुरबार जिल्हा रुग्णालयापासून ते तळोदापर्यंतच्या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळून देखील मागील गेल्या कित्येक महिन्यांपासून याचे काम रखडले आहे. त्यामुळे वेळोवेळी खड्डे भरण्याच्या कामांचे ठेके वेगवेगळे ठेकेदारांना देण्यात येऊन त्यांचे खिसे भरण्याचे काम मात्र संबंधित विभाग करीत असल्याचे दिसत आहे. कारण खड्डे भरल्यानंतर काही दिवसातच परिस्थिती जैसे थे, म्हणजेच संबंधित विभाग हे खड्डे भरत नसून फक्त ठेकेदारांचे खिसे भरण्याचे काम करतानाचे दिसत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम करताना कायमस्वरूपी उत्कृष्ट दर्जाचे काम कशा पद्धतीने होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तर संबंधित विभागाने दर 2-4 महिन्यांनी या रस्त्याच्या डागडुगीसाठी लाखो कोटीचा निधी खर्च करून देखील रस्त्यांची परिस्थिती होत असेल तर हे विभाग नेमके कोणासाठी काम करते, जनतेसाठी की ठेकेदारांना पोसण्यासाठी, हा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचे काम उत्कृष्ट दर्जाच्या व्हावे अशी अपेक्षा जनतेतून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.